हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए। प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने। राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी। राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय श्रीराम. आज शिलान्यास पूजनचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व भक्तांच्या, साधू महंतांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये राम मंदिराचा आज शिलान्यास पूजन झाला. शिलान्यास पूजन याचा मतलब असा आहे का मंदिरात खूप बनवल्या जाते, पण हे जे मंदिर बनवणार आहे ते हजारो वर्षे टिकणारं मंदिर आहे. हे काळ्या पाषाणामध्ये श्रीरामाचं मंदिर हेमडपंथी पद्धतीनं बनणार आहे. याला बनवण्याकरता 18 पगड 12 बलुते सर्व समाजाचा याच्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे सर्व रामभक्तांना कळकळीची विनंती आहे. मी नेहमी पांबर सांगत असतो, दक्षिणा कमी देत चला, पण जीवनामध्ये सामाजिक कामाची जास्त दक्षता घेत चला. कारण सामाजिक कामाची जर दक्षता घेतली त्याच टायमाला भारत देश सुजलम सुफलम होईल. काय अविद्या तर आपण उत्तर प्रदेशमध्ये बघतो, पण तीच अविद्या आपल्या जालना जिल्ह्यात जर बनली सर्वांच्या श्रमातून तर खूप उत्कृष्ट कार्य घडन. या माध्यमातून आम्ही एक छोटासा संकल्प केलेला आहे की हेमडपंथी श्रीरामाचं मंदिर बनवण्याकरता तुम्ही सर्व मंडळी उपस्थित झाले. देवी भैयासारखे सर्व काही डॉक्टर मंडळी असन, परिसरातली अंबड तालुक्यातली असतील, जाफराबाद तालुक्यातले असतील, भोकरदन तालुक्यातले असतील, फुलंब्री तालुक्यातले असतील आणि बदनापूर तालुक्यातले असतील, काही संभाजीनगरवरून आलेली मंडळी असतील, यांना हृदयापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मंदिर तर बनतीन, पण मी आत्ताच देवेश सर आत्ताच बोललो, बोलता बोलता का मंदिर भारत में बहुत बड़े बड़े बन गए, पण मंदिर में जाने वाले के दिल बहुत छोटे बन गए. याच्यामुळं सर्व राम भक्तांना एवढीच विनंती करतो, मंदिर छोटं असो चाहे मोठं असो, फक्त मंदिरात जाणं बंद करू नका. तुमचे आमचे मन पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय श्रीराम.
रामचंद्र की जय.